मुंबईतील सव्वीस विधानसभांसाठी भाजपचे एकशे आठ मंडळ अध्यक्ष कोअर कमिटीच्या बैठकीत आज होणार शिक्कामोर्तब. काय आहे कोअर कमिटीचे अध्यक्ष म्हणजे, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मुंबई भाजपमध्ये पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, वार्ड अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष अशी रचना आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारची ही रचना आहे. मुंबईतील सव्वीस विधानसभासाठी भाजपचे एकशे आठ मंडळ अध्यक्ष कोअर कमिटीच्या बैठकीत आज होणार आहे शिक्कामोर्तब. मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघासाठी तीन मंडळ अध्यक्षाची निवड करण्याचा निर्णय भाजपने घेतला आहे. शंभर बूथ मागे एक मंडळ अध्यक्ष या सूत्रानुसार मुंबईतील सव्वीस विधानसभा मतदारसंघासाठी एकशे आठ मंडळ अध्यक्ष निवडण्यात येणार आहे. मुंबई प्रदेश कोअर कमिटीचा शुक्रवारी बैठक होणार आहे. यात छाननी करण्यात आलेल्या मंडळ अध्यक्षांच्या नावांवर नावांवर शिक्कामोर्तब करण्याची खूप मोठी शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. मुंबई भाजपमध्ये पन्ना प्रमुख, बूथ प्रमुख, वार्ड अध्यक्ष, मंडळ अध्यक्ष, विधानसभा अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि मुंबई अध्यक्ष अशी रचना आहे. विधानसभेतील यशानंतर प्रत्येक मोठ्या प्रमाणात इन्कमिंग झाले आहेत. त्यामुळे एका विधानसभेसाठी तीन मंडळ अध्यक्षपदे तयार करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या पदांसाठी पस्तीस ते पंचेचाळीस या वयोगटातील तरुणांना आणि महिलांना संधी देण्यात येणार आहे. म्हणजे आता जी संधी भेटणार आहे ती काही वयस्कर लोकांना भेटणार नाही. जे काही युवा पिढीचे जे मुले आहे पस्तीस ते पंचेचाळीस वयोगटातील त्यांनाच ही संधी भेटणार आहे. मुले किंवा मुली म्हणजे महिला पण यामध्ये सहभाग होऊ शकतात. तरुण महिलांना राजकारणाची संधी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात देण्यात येणार आहे. भाजपने परिवाराबद्दल स्थान न देता सामान्य कार्यकर्त्याला योग्य संधी देण्यासाठी हा निर्णय घेतला आहे. त्यामुळे नवतरुण महिलांना राजकारणात संधी मिळेल. योग्य व्यक्तीच्या नियुक्त्या करण्यात येणार आहेत. मुंबई कमिटी आणि कोर कमिटीकडून मंडळाध्यक्षांची नावे निश्चित करण्यात येतील. महिना अखेरपर्यंत जिल्हाध्यक्षपदांसाठी प्रक्रिया सुरू होईल. अजय शिरवाडकर, भाजप जिल्हाध्यक्ष, दक्षिण मध्ये मध्य मुंबई यांनीही सांगितलं आहे. पक्षासाठी दिलेल्या योगदानाचा केला विचार. भाजपने मंडळ अध्यक्ष निवडीसाठी प्रत्येक लोकसभा मतदारसंघात निरीक्षक पाठवले होते. त्यांनी एका जागेसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय अशा तीन नावांची शिफारस घेतली. सोळा एप्रिलपर्यंत ही नावे बंद पाकिटात भरून कोर कमिटीकडे पाठवण्यात आले आहे. कोर कमिटीने नावाची छाननी केली असून त्या व्यक्तींची मंडळ अध्यक्ष म्हणून निवड का करावी, सामाजिक भौगोलिक पार्श्वभूमी, पक्षासाठी दिलेले योगदान या बाबींचा विचार करून एकशे आठ मंडळ अध्यक्षांची नावे निश्चित करण्यात आली आहेत. त्यापैकी कोणकोणची नावे निश्चित झाली आहे तुम्हाला सूत्रांच्या माहितीनुसार न्यूजवर तुम्हाला दिसतच असेल. तर आता भाजपने हा एक निर्णय घेतला आहे. कोर कमिटीच्या अध्यक्षाची जी कोणी कोर कमिटीचे अध्यक्ष होईल त्यांनासुद्धा एक संधी भेटणार आहे. आता तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवर सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ येत असतात. त्यासाठी चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा ना. व्हिडिओ जाता जाता लाईक करून टाका.